नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर ज्या शेतकऱ्यांनी pik vima या योजनेअंतर्गत जर अर्ज केला असेल तर अशा शेतकऱ्यांना त्यांच्या अर्जामध्ये त्रुटी असल्याबाबतचा मेसेज तुम्हाला येत आहे आणि लवकरात लवकर तुमच्या जवळच्या CSC केंद्रावरती कागदपत्रांची पूर्तता करा अशा प्रकारचा मेसेज येत आहे. तर यामध्ये दोन कारणांमुळे हा मेसेज येत आहे. तर यामध्ये तुमच्या जमिनीचे सातबारे किंवा 8 उतारे अपडेट नसल्यामुळे किंवा तुमचे कागदपत्र अपलोड केल्या नसल्यामुळे हा मेसेज येत आहे. तसेच दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे सदरच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमचा जो बँक खाते तपशील आहे तो योग्यरित्या दिलेला नाही अशा प्रकारचा मेसेज हा एकत्रितरित्या तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती आल्याचा पाहायला मिळेल. तर यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजेच तुमच्या जमिनीचा जो सातबारा आहे तर याचे जे अद्ययावत प्रिंट आहे किंवा अद्ययावत दाखला आहे तो तुम्हाला काढून अपलोड करायचा आहे. आणि याचबरोबर जर सातबाऱ्याअंतर्गत जर काही सातबारे जर सामायिक असतील तर या सामायिक सातबाऱ्यांसंदर्भात संमतीपत्र तुम्हाला अपलोड करायचं. लक्षात घ्या, सदरची संपूर्ण कागदपत्रे घेऊन लवकरात लवकर तुमच्या जवळच्या CSC केंद्रावरती तुम्हाला भेट द्यायची आहे आणि संपूर्ण कागदपत्रे अपलोड करायचे आहेत. तर अशा प्रकारे संपूर्ण कागदपत्र जे शेतकरी लवकरात लवकर अपलोड करतील त्यांना सदरच्या pik vima योजनेचा लाभ मिळणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तर अशा प्रकारे सर्व योजना आणि या संदर्भात खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.